तुम्ही पाहत आहात संविधान साम्राज्य न्यूज, विचार महापुरुषांचा, वारसा लोकशाहीचा. संविधान साम्राज्य न्यूज. मी संविधान साम्राज्य न्यूज चॅनलचा उपसंपादक अभिषेक राजेंद्र पल्ला, महाराष्ट्र मुख्य क्राईम रिपोर्टर Ganesh Pradhan.
दिनांक 14/11/24 रोजी सरकारवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत प्रधान पार्क MG road येथे मोबाईल दुकानात रात्री शटर उघडून अज्ञात इसमाने चोरी केली होती. परंतु पोलिसांनी त्याच्यावरून गुन्हा दाखल करून आरोपीचे जे CCTV footage मिळवलं आणि त्या माहितीच्या आधारे आरोपीचा शोध घेऊन आरोपीला जनार्दन गावित म्हणून आरोपीला अटक केली होती. आरोपीला माननीय न्यायालयाने न्यायालयीन कोठडी मंजूर केलेली आहे. आरोपीकडून काही रक्कम हस्तगत केलेली आहे आणि आरोपीने अशाच प्रकारचा गुन्हा यापूर्वी पेठ येथे केल्याची माहिती मिळाली असून इतरही काही गुन्हे केल्याची nashik शहरातील माहिती आहे. त्याबाबत अधिक तपास चालू आहे.